और हमारे चैनल के माध्यम से शेतकरी से बात करते हैं। मामा, जो पहाड़ों का जो बाजार बंद है, इससे आपका क्या नुकसान हो रहा है?
आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे, कारण बाजार बंद असल्यामुळं आज माझ्याकडं माझा दुधाचा व्यवसाय आहे, पारंपरिक माझा दुधाचा व्यवसाय आहे आणि दुधाचा व्यवसाय असल्यामुळं मला खरेदी विक्री करावी लागते. माझ्याकडे चार म्हशी आज विकण्यासाठी माझ्याकडे सध्या चार म्हशी आहे आणि कुरेशी लोकांनी ज्यावेळेस बाजार बंद केलेला आहे, खरेदी विक्री बंद केलेली आहे, तर माझा त्याच्यामध्ये व्यवहार होणे झालेला आहे. आज माझ्या मुलाला सॉफ्टवेअर इंजिनियरच्या ऍडमिशनसाठी पुन्हा इथे ऍडमिशन घेण्यासाठी 1,92,000 रुपयाची शाळेची फीज भरायची होती. तर त्याच्यामध्ये मी असं फिक्स करून ठेवलेलं होतं नियोजनबद्ध की आपल्याला जुलै महिन्यामध्ये ऍडमिशन करायचं, तर त्यावेळेस आपण आपल्या म्हशी विकून पोराचं ऍडमिशन करू. शासनाने गौवंश बंद ठेवलेला आहे हे ठीक आहे, पण आज आमच्या व्यापाऱ्यांचा म्हशीचा माल, रेड्याचा माल म्हणजे हाले पकडले जाते, तर हे शासन त्याला जबाबदार आहे. मी एवढं 100% गॅरंटीने सांगतो, कारण स्वतःच्या खिशातला जर काही 1 रुपयाचं नाणं खिशातून खाली पडलं असेल तर माणूस तीन वेळेस बघण्यासाठी त्याच्याकडं पाहत आणि मग व्यापाऱ्यांचा माल लाखो रुपयांच्या गाडीमध्ये भरला पकडला जातो, तर मग त्यांचे काय हरामाचे पैसे आलेले आहे का? सरकारने त्याच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे. पोलीस प्रशासन एवढं रिकामं झालेलं आहे की ते काय फक्त व्यापाऱ्यांच्याच पाठीमागं, शेतकऱ्याने एखादा फोन केला आणि याच्यामध्ये जर का जनावर चालले तर पोलीस प्रशासन का त्याला तेवढंच काम आहे का की त्याने म्हणजे आपलं काम धंदा सोडून की त्या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे लागायचं? मी सरकारला नम्रतेची विनंती करतो की आज आमच्या कुरेशी लोकांवर आज बाजार बंद असल्यामुळं त्यांच्यावर ताण असल्यामुळे हा सगळ्यावर ताण आलेला आहे आणि याच्यामध्ये सगळे व्यापारी, अख्खा समाज याच्यामध्ये गुंतलेला आहे आणि कुरेशी लोकांसोबत सगळे आम्ही आहे असं आम्ही ठाम सांगतो.